हॅलो एव्हरीवन, तर माझं बाळ झालेलं आहे 5 महिन्याचं आणि 5 महिन्याच्या बाळामध्ये काय काय फरक दिसून यायला लागले किंवा ते कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज तो करतो हे मी आज त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर का तुमचंही बाळ 5 महिन्याचं झालेलं असेल आणि त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या ॲक्टिव्हिटीज दिसत असतील तर असं नाही, प्रत्येकाच्या बॉडी लँग्वेजनुसार ते वेगवेगळे ॲक्टिव्हिटी करत असतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आम्हाला आनंद देणारी की माझं बाळ खूप असं गुटगुटीत आहे आणि खूप गुटगुटीत असं हसायला लागलं आहे. म्हणजे इतका आनंद होतो ना तो जेव्हा हसतो छोट्या छोट्याशा गोष्टीवरून किंवा आम्ही जेव्हा छोट्या छोट्या ज्या ॲक्टिव्हिटी करतो त्याच्याकडे पाहून हसतो, त्याच्याकडे बघून काहीतरी असं डान्स वगैरे केला ना की तो इतकं इतकं हसतो ना, इतकं इतकं हसतो की खूप म्हणजे मनाला असं सुख देणारा अशी जी काय म्हणतो ना आपण त्याला वेळ असते ती आहे. तो जेव्हा केव्हा झोपलेला असतो ना तेव्हा असं वाटतं हा केव्हा उठतो आणि याच्यासोबत डान्स करून हा केव्हा हसतो. तर ही होती त्याची सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट की जो करायला लागलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की तो त्याचे हातपाय खूप जास्त चालवायला लागला आहे, खूप तडतडा आहे तो. त्याचे हात आणि पाय दोन्ही याचे बोटं जे आहे तो तोंडामध्ये घालतो. आपण आम्ही त्याला असं करू देतो कारण की काय असतं ना की बाळाच्या ज्या हिरड्या असतात त्या सडसड करतात, त्यामुळे जर का त्यांनी हात किंवा पायाची बोटं चावली तर त्याला जरा बरं वाटतं. काही काही पालक करतात की त्याचे हात बांधून ठेवतात किंवा पाय वगैरे असं नाही टाकू देत, पण आम्ही तसं करत नाही. त्याला जेवढं बोट चोकायचं असते तेवढं आम्ही चोकू देतो, कारण की हे पण एक त्याच्या विकासाची एक गोष्टच आहे. तर ही होती त्याची दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट अशी की तो ना असं लगेच ओळखायला लागलं आहे. आता घरात कोणी पण आलं किंवा गार्गीच्या फ्रेंड्स येतात खेळायला तिला बोलवायला तर लगेच तो ओळखतो तिला. त्याला म्हणावं लागतं की दीदी आली तर तो लगेच बघतो, लगेच त्यांच्याकडे बघून हसतो. म्हणजे त्यांना माणसं ओळखायला यायला लागली आहेत. जेव्हा त्याला माझ्याजवळ यायचं असते तेव्हा त्याला माझ्याच जवळ यायचं असते, तो पप्पांजवळ नाही जाणार असं त्याला म्हणजे ओळखायला लागला आहे. तो आवाज ओळखायला लागला आहे, स्पेशली माझा आवाज ओळखायला लागला आहे. मला खूप बरं वाटतं. जसं त्याला मी Gritik म्हणते तसं तो मला म्हणजे रिस्पॉन्स देतो, पलटून असं थोडंसं मान वगैरे असं करून माझ्याकडे बघतो, तेव्हा खूप छान वाटते, खूप बरं वाटते, खरंच वाटते. म्हणजे गार्गी माझी मोठी मुलगी, ती आता 9 वर्षाची आहे, तर तिचा जे अनुभव होता तो होता, पण त्याला आता बरेच दिवस निघून गेले ना, तर थोडंसं विसर पडल्यासारखं होतं की आता बाळ मोठं झाल्यानंतर आता 9 वर्षाची झाली आहे तर तिच्या गोष्टी थोड्याशा विसर पडल्यासारख्या झालेल्या आहेत. पण आता ह्या परत मी अनुभवते आहे तर ते मला खूप बरं वाटतं. तर अशा बऱ्याच गोष्टी तो करायला लागल्या आहेत. छोट्या मोठ्या गोष्टी तर बऱ्याच करतो, सर्वच बाळ करतात. तर पण ह्या ज्या 3 गोष्टी आहेत ह्या मला खूप आवडायला लागल्यात त्याच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेकार गोष्ट आहे त्याची की आम्हाला तो बाहेर कुठे जाऊ देत नाही, गाडीत जराही बसत नाही. गाडीत त्याला बसवलं म्हणजे गाडी जर का त्याला दुरून दिसली तर ठीक आहे, तो खूप असं वळवळ करतो की मला गाडीवर बसायचं आहे, गाडीवर बसायचं आहे, किंवा 4 व्हीलरमध्ये पण 2 व्हीलरमध्ये पण तसंच आहे त्याचं. खूप तो असा आतुरतेने बघत असतो, पण जेव्हा त्याला बसवलं तसा तो रडायला लागतो आणि खूप वैताग आलाय मला घरातल्या घरात बसून, सिरियसली.
कारण की त्याला बाहेर नेला की तो कुठेच बसत नाही आणि गाडीत तर जराही बसत नाही. याला काय करू मी, तुम्ही सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि आवडला असेल तर please like, share and subscribe.